नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्य शासनाने 2 ऑगस्ट 2024ला एक महत्त्वाचा GR हा प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या GRनुसार जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत राज्यात अवेळी आलेल्या पावसामुळे शेतीचं जे नुकसान झालं, तर मित्रांनो त्या संदर्भात नुकसान भरपाई देण्याचा हा GR आहे आणि त्या अंतर्गतच शासनाने 596 कोटी 21 लाख 95 हजार एवढा निधी वितरित करण्यास परवानगी दिलेली आहे. आता हा निधी मित्रांनो कोणकोणत्या विभागातील जिल्ह्यांना किती किती रुपये आहे आणि किती शेतकरी याच्यात मित्रांनो पात्र आहेत, किती क्षेत्र या अंतर्गत मित्रांनो बाधित आहे, या सर्वांची माहिती आपण आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, जानेवारी ते मे 2024 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधी मागणीचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. नाशिक विभागातील अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यांसाठी जानेवारी ते मे 2024 या कालावधीत शेतपिकांच्या झालेल्या नुकसानीकरता सुमारे 108 कोटी 21 लाख रुपये एवढा निधी हा मंजूर करण्यात आला. त्यानंतर पुणे विभागातील सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील नुकसानीसाठी सुमारे 5 कोटी 83 लाख रुपये एवढा निधी हा वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील नुकसानीसाठी सुमारे 382 कोटी 12 लाख रुपये एवढा निधी हा वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर नागपूर विभागातील चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यातील शेतपिकांच्या नुकसानीसाठी सुमारे 100 कोटी 4 लाख रुपये असे एकूण 596 कोटी 21 लाख 95 हजार रुपये इतका निधी हा वितरित करण्यास सरकारने मंजुरी दिली आहे. ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. याबाबतचा महसूल व वन विभागाचा शासन निर्णय हा 2 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाला आहे. यानंतर मित्रांनो, तुम्ही जे जिल्हा वाईज आकडेवारी आहे ती आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. कोण्या जिल्ह्यातील किती शेतकरी याच्यामध्ये मित्रांनो पात्र आहेत, किती क्षेत्र यामध्ये बाधित आहे आणि किती जिल्ह्याला किती लक्ष रुपये, किती कोटी रुपये हे मंजूर झालेले आहेत ते तुम्ही स्क्रीनवर GRच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.